आणि आता इकडे जे फिरतायत मला असं कळलं हे आता उमेदवार म्हणून आपल्यासमोर उभे राहणार आहेत हे लवाद लबाड नार्वेकर हो उघड बोलतो मी ते जर माझ्यावरती अन्याय करत असतील तर अन्याय ज्यांनी केला त्याचं नाव मी काय घ्यायचं नाही त्या ज्या मतदारसंघातनं तुम्ही उभे राहू इच्छित आहे आपण एक अशी सभा लावू मोठी संपूर्ण या लोकसभा मतदारसंघातली अशीच गर्दी जमू द्या आणि त्या गर्दीत माझी एकच आहे एकही पोलीस बरोबर न घेता मी सुद्धा येतो मध्ये उभा राहतो नार्वेकरांनी येऊन राहावं आणि गद्दारांनी येऊन उभं राहावं आणि तिकडे जाहीरपणाने सांगावं शिवसेना कोणाची जो जनता निर्णय देईल तो मला मान्य आहे जितका घोटाळा मोठा तितकं पद मोठं पाच कोटीचा घोटाळा कोणी आणणार याला शंभर कोटीचा घोटाळा ठीक आहे याला जरा इकडे बसवा सत्तर हजार कोटीचा घोटाळा बाजूला बसा आणि उपमुख्यमंत्री व्हा त्यांनी जर का चुकीचं सगळं केलेलं आहे ते ती चूक मी तुमच्यासमोर का आणायची नाही त्यांना प्रश्न विचारला आहे की सुप्रीम कोर्टाने जो निकाल दिला होता आणि यांनी जो निकाल दिलाय तर सुप्रीम कोर्टाने सांगितले तुमचा निर्णय आमच्या निकालाच्या बाहेरचं तुम्हाला वाटत नाहीये का म्हणजे एकूण काय की सुप्रीम कोर्ट यांचं कानपट फोडतच आहे पण ना नाला ना लज्जा हे आपले असेच फिरतायत कोणी काही म्हणा नाही ती एक आपल्यात हल्ली काय दिलेलं म्हणी वगैरे सगळे विसरून गेलेलो आपण मराठीमध्ये काही चांगल्या म्हणी आहेत त्यातली एक आहे मला नाही आबरू मी कशाला घाबरू यांना आब्रूच नाहीये कारण सगळं चवाट्यावरती आहे सुप्रीम कोर्टाने एवढा एक सोटा हाणल्यानंतर मी आज त्या नार्वेकरांना सांगतो की तुम्ही घराघरात जातायत आता साड्या कोण वाटते मला माहिती नाहीये पण ही जशी जनता जमले ना तशी आपण या पण स्वतःचं काही कर्तृत्व नाही स्वतः हे स्वतः हे चार पक्ष फिरलेले आहेत पहिले आपल्यामध्ये होते मग राष्ट्रवादीत गेले मग आता भाजपात गेले हे असे फिरत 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 कुठे जातील पण एवढे बदनाम झाले की ते सुद्धा घेतील की नाही सांगता येत नाही हे भाजपचं आपलं बरं आहे हो त्यांच्या एक एक योजना आहेत प्रधानमंत्री आवास योजना प्रधानमंत्री उज्ज्वला योजना तशीच एक त्यांची योजना आहे मी काल बोललो ना तुम्ही वाचलं असेल पेपरमध्ये ती म्हणजे भारतीय जनता पक्ष भ्रष्टाचार अभय योजना तुम्ही किती भ्रष्टाचार करा या पक्षामध्ये तुम्हाला काही होणार नाही ही मोदी गॅरंटी आहे वॉशिंग पावडर सुद्धा लाज वाटेल वॉशिंग पावडरला म्हणजे पूर्वी एक जी जाहिरात होती ना डाग अच्छे होते ते आता यांच्याकडनं कळतं डाग अच्छे होते तुला डाग नाही येत तू कामाचा नाही तुला डाग आहेत ये म्हणजे मला असं वाटतं त्याने आता निकष लावलेत नमस्कार मराठी माती या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे राजकीय बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्कीच सब्सक्राइब करा धन्यवाद